मोबाईलमध्ये किंवा अभ्यासामध्ये गुंतलेल्या मुलांना कुठेतरी मैदानावर जाऊन खेळावं असं वाटेल, व्यायाम करावा असं वाटेल, आपल्या शरीराकडे लक्ष द्यावं असं वाटेल.
आज हजारो रुपये देऊन जे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्सेस केले जातात त्याच्यापेक्षा आमच्या समर्थच्या शिबिरात दहा दिवस या आणि खूप काही घेऊन जा.
मुलांना खेळायला मिळतं, धम्माल माजवतात, खायला मिळतं, मुलांना मज्जा येते आजकाल.
माझी नात आहे नऊ वर्षाची, एवढी ट्रेन झाली की अंडर फोर्टीन अंडर सेव्हन्टीन मध्ये खो खो खेळायला लागली.
तो घरी भयंकर मस्ती करतो, त्याच्यामुळे मी त्याला इथे टाकलेलं, पण इथे आल्यामुळे खूप ऍक्टिव्ह आहे आणि खूप खुश आहे तो.
आत्ताच्या काळातल्या ह्या मुलांना मोबाईलपासून एक सवड मिळावी आणि त्यांना मैदानी खेळाचं ज्ञान मिळावं यासाठी तुम्ही जरूर हे शिबिर एकदा तरी येऊन बघा.
dadar shivaji park येथील हे शिबिर भारतातील सातत्याने चालविलेले सर्वात जुने शिबिर आहे. पन्नासावे वासंतिक क्रीडा प्रशिक्षक शिबिर हे समर्थ व्यायाम मंदिर dadar या संस्थेतर्फे घेण्यात येते. पाच ते पंच्याण्णव वयोगटातील सुमारे दोन हजार विद्यार्थी या शिबिरात सहभागी होतात. शिबिराचा कालावधी हा दहा दिवसांचा असतो. रोज सकाळी सात ते नऊ आणि संध्याकाळी पाच ते आठ हे शिबिर घेण्यात येते. मान्यवरांकडून ध्वजारोहण करून शिबिराची सुरुवात होते. शिबिरार्थींना विविध खेळाच्या मूलभूत कुवतीचे प्रशिक्षण दिले जाते.
कोणत्याही खेळामध्ये आवश्यक असणाऱ्या ज्या मूलभूत शारीरिक कुवती आहेत, strength, stamina, speed, endurance, flexibility, neuromuscular coordination, balance, confidence, courage, या सगळ्या गोष्टी वाढवण्यासाठी कोणते प्रकार करायचे ते या शिबिरात शिकवले जातात. प्रामुख्याने साधन विरहित व्यायामावरती भर दिला जातो. म्हणजे सूर्यनमस्कार आहेत, योगासनं आहेत, फ्री हँड एक्सरसाइज आहेत, बेसिक मलखांबाचे प्रकार आहेत, त्याचप्रमाणे जिम्नॅस्टिकचे गाद्यांवरती रोलिंग म्हणा किंवा वेगवेगळे प्रकार आहेत की ज्याच्यामुळे मुलांमध्ये एक आवड निर्माण होईल. आणि आजकाल मोबाईलमध्ये किंवा अभ्यासामध्ये गुंतलेल्या मुलांना कुठेतरी मैदानावर जाऊन खेळावं असं वाटेल, व्यायाम करावा असं वाटेल, आपल्या शरीराकडे लक्ष द्यावं असं वाटेल आणि हे मुलं खूप आवडीने करतात. या शिबिरामध्ये फक्त dadar, माहीम, प्रभादेवी इकडचीच मुलं आली आहेत असं नव्हे, तर अक्षरशः पनवेलपासून डोंबिवली, कल्याण, बोरिवली अशा वेगवेगळ्या उपनगरातून सुद्धा मुलं इकडे आलेली आहेत आणि त्यांचे पालक त्यांना आवडीने घेऊन येतात किंवा इकडे जवळपासच्या कुठल्या तरी नातेवाईकांकडे राहतात आणि दहा दिवसाचे शिबिर करून जातात. या शिबिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक सत्रानंतर मुलांना एक पौष्टिक खुराक दिला जातो. हा पौष्टिक आहार जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारचा असतो. ज्याला जंक फूड म्हणतात त्याची मुलांना गोडी असतेच, पण वेगवेगळ्या कडधान्याची उसळी म्हणजे मूग, मटकी, त्याप्रमाणे हरभरा, मका याच्या उसळी किंवा इडली किंवा आपण ज्याला कलिंगडासारखी फळं, राजगिरा लाडू असे बरेच प्रकार या शिबिरात मुलांना दिले जातात आणि मुलं आवडीने खातात. म्हणजे बऱ्याच वेळा पालक आम्हाला सांगतात की घरी मुलं याला हात पण लावत नाहीत, पण इकडे मात्र दोन दोनदा मागून घेतात आणि खातात. त्याचप्रमाणे या शिबिराचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे दररोज सकाळी सातला शिबिर चालू होताना शिबिराचा ध्वज वरती चढवला जातो. सकाळी नऊ वाजता ध्वज उतरवला जातो. संध्याकाळी परत पाच वाजता शिबिर चालू होताना ध्वज चढवतो आणि सात वाजता ध्वज उतरवतो. आणि या प्रत्येक ध्वजारोहणाला आणि ध्वजावतरणाला एखाद्या नामवंत मान्यवराला बोलावलं जातं की ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने समाजामध्ये काहीतरी चांगलं काम करून त्याचा ठसा उमटवलेला आहे.
अगदी लहान मुलांपासनं मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खेळाचे विविध प्रकार शिकवले जातात, ज्याच्यामुळे मुलांना आणि मोठ्यांना खेळ, व्यायाम, शारीरिक हालचाली यांची आवड निर्माण व्हावी. खेळाचे तर शारीरिक फायदे आपल्याला सर्वांना माहिती आहेतच, पण नियमित खेळांमुळे, नियमित व्यायाम केल्यामुळे बुद्धी कुशाग्र होते, नैराश्य कमी होतं, हताशा, फ्रस्ट्रेशन, व्हायलन्स, ॲग्रेशन म्हणजेच एक चिडखोर आक्रमक प्रवृत्ती ही कमी होते, सकारात्मक विचार वाढतात आणि यामुळेच सर्वांनी खेळाचं माध्यम हे आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी नक्की वापरायला पाहिजे. याच या शिबिरामागचा एक प्रमुख उद्देश आहे. लहान मोठे प्रशिक्षक जे आहेत ते ह्यातनं लीडरशिप क्वालिटीज शिकतात, व्यवस्थापन कसं करायचं शिकतात. मुलांनी मुलांसाठी घेतलेलं हे शिबिर, याच्यामधनं व्यक्तिमत्वाचा विकास होतो. आज हजारो रुपये देऊन जे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्सेस केले जातात त्याच्यापेक्षा आमच्या समर्थच्या शिबिरात दहा दिवस या आणि खूप काही घेऊन जा.
मुलांना समर्थ मंदिर शिबिराची वाट बघतात, कधी हे शिबिर चालू होतं. मुलं लाईन लावून त्या पालकांना फक्त शिबिरासाठी काय व- वर्षानुवर्षे मुलं इकडे येतात, मुंबईतून नाहीतर पनवेल, वेगवेगळ्या ठिकाणातून बाहेर गावून सुद्धा या शिबिराला सहभाग घेतात. मुलांना फक्त समर्थ मंदिरचे शिबिर कधी होतं आणि त्यामध्ये मुलांना सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना खेळ शिकवले जातात. तसंच त्यांना पौष्टिक आहार सुद्धा दे- दिला जातो त्या वेळामध्ये, जसे शिबिर स- सुटल्यानंतर. आणि मुलांना जर जर प्रॅक्टिस झाल्या, एक आपल्याला वॉर्मअप एक्सरसाइज असतात, त्यानंतर त्यांना जो पिरियड दिला असतो, तास असतो, त्यामध्ये मलखांब वेगवेगळे गेम असेल ते, त्यानंतर दुसरा असे दररोज दोन खेळ शिकवले जातात. त्यानंतर सूर्यनमस्कार, योगासन आणि नंतर जे पंधरा मिनिटं असतं त्या पंधरा मिनिटामध्ये मुलांना गेम दिले जातात. शक्यतो त्यांना कुठल्याही प्रकारचं साधन नसतं, विदर साधन विरहित व्यायाम प्रकार आणि खेळ दिला जातो.
पाच वर्षापासून ते आमच्याकडे हायेस्ट जे आले ते नाईन्टी टू इयर्सपर्यंत आलेत.
अँड खूप चांगला रिस्पॉन्स असतो, खूप जास्त एन्थुझियाझम असतं सगळ्या स्टुडंट्समध्ये. खूप वेगवेगळ्या गोष्टी आम्ही शिकवतो sports मध्ये. त्यांना योगा शिकवतो, सूर्यनमस्कार शिकवतो, मलखांब, जिम्नॅस्टिक्स, ॲथलेटिक्स. हे फक्त थोडे एक्झाम्पल झाले. मातीत त्यांना मस्ती करायला देतो, खेळायला शि- देतो, त्यांना शिस्त पण लावतो.
या वासंतिक प्रशिक्षण शिबिरात मलखांब, खो खो, कुस्ती, योगासनेपासून ते ॲथलेटिक्स, जुडोपर्यंत विविध खेळात नामांकित खेळाडू प्रशिक्षण शिबिरार्थींना प्रशिक्षण देतात. या शिबिरामध्ये विद्यार्थी आणि प्रशिक्षक हे जवळपास एकाच वयाचे असल्यामुळे दोघंही धमाल मस्ती करत शिबिराचा आनंद घेतात.
श्री समर्थ व्यायाम मंदिर dadar यांचे विशेष आभार मानतो की त्यांनी एक अ, असं शिबिर आयोजित केलं आहे जे बालक आणि पालक या दोघांसाठी आहे. या शिबिरामध्ये आपण बघू शकता की डायरेक्टली नाळ ही जमिनीशी जुळली जाते, म्हणजे त्यांचा संबंध हा डायरेक्ट मातीशी येतो. आजकालच्या मॅटच्या दुनियेमध्ये आपल्याला मातीशी संबंध येत नाही आणि त्यात व्यस्त जीवनात आपण एक थोडा वेळ आपण मातीशी अ, सोबत मातीत अ, खेळ खेळल्याने आपल्याला त्याचे भरपूर असे फायदे आपल्याला शारीरिक जाणवले येतात.
हे माझं दुसरं वर्ष आहे अ, शिबिरामध्ये, वासंती शिबिरामध्ये सहभागी व्हायचं माझ्या मुलाबरोबर आणि अतिशय उत्तमरित्या कार्यक्रम हा चालतो. शिस्तबद्ध, मुलांना शिस्त लागते, टायमिंगचं महत्त्व कळतं, अ, त्यांच्या अंग अ, त्यांच्या अ, व्यक्तिमत्वामध्ये बदल होतो. अगदी छोट्या मु मुलांमध्ये सुद्धा आपल्या वयाचा पण दादा असला तरी त्याला मॉनिटरला दादा म्हणणं हे त्यांच्यामध्ये अंगवळणी पडतं आणि खूप छान वाटतं. वेगवेगळे अवॉर्ड दिलेले, अवॉर्ड घेतलेले पाहुणे आपल्यामध्ये सहभागी होतात आणि आम्हाला छान छान मार्गदर्शन करतात. याबद्दल मला खूप अ, त्यांचा अभिमान वाटतो की मुलांना ते खूप शिस्तीत सगळं शिकवतात.
असे शिबिर सगळीकडे व्हायला पाहिजेत. शिबिरामुळे मुलं मोबाईलपासून लांब राहतात, टी व्ही बघत नाहीत आणि हे शिबिर असे झाले तर मुलांचे मैदानी खेळ अ, जास्तीत जास्त होतील. त्याच्यामुळे त्यांचे जी अ, अ, जे प्रयोग जे करतात ते म्हणजे कसरत म्हणा, हे सगळं व्यवस्थित होत आहे आणि त्यांना भूकही त्याच्यामुळे चांगली लागते आणि व्यायाम त्यांचा चांगला होतोय त्याच्यामुळे. तर हे होणं अगदी गरजेचं आहे मुलांसाठी.
गेली तीन वर्ष आम्ही हे शिबिर करतोय. हे शिबिर मुलांना खूप शिस्त, सवय आणि त्यांच्या जबाबदारीची जाणीव देतं. हे शिबिर सर्वांनी केलं पाहिजे. तसंच आम्ही मोठे सुद्धा करतो. आम्ही गेल्या वर्षी केलं, माझे मिस्टर गेली तीन वर्ष हे करतायत. तर माझी अशी विनंती की सगळ्यांनी हे शिबिर करायला पाहिजे. तसंच या शिबिरातून आपले जुने खेळांची माहिती मिळते.
माझी मुलगी येते, मला ती भाग्यवान वाटते मला की ती या मुंबईसारख्या ठिकाणी एवढ्या मोठ्या ग्राउंडवर शिकते. तिचं सिलेक्शन होईल नाही होईल मला काही नाही फरक पडत, पण ती दहा दिवस जो अनुभव घेईल ना तो माझ्यासाठी खूप आहे. त्यामुळे मला आनंद आहे की मुंबईमध्ये ती खेळतीये आणि सगळे शिक्षक छान आहेत, सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे अ, खेळ खेळायला मिळत आहेत तिला, त्यातून शिस्त पण शिकायला मिळते. म्हणजे पूर्ण खाऊ दिलेला संपवायचा, शिवाय वेळेवर यायचं, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या पुढे जाऊन तिला आयुष्यात खूप उपयोगाला येणार आहेत. तेव्हा मला आनंद आहे की मी माझ्या मुलीला या शिबिराला घातलंय.
माझी मुलगी आहे इथे नऊ वर्षाची मैत्रेयी. माझं हे सलग तिसरं वर्ष आहे आम्ही समर्थ व्यायाम मंदिरात येतो आहे. अत्यंत सेवाभावे काम करणारी संस्था आहे. अ, सध्याच्या युगामध्ये मुलं ज्या प्रकारे मोबाईलवर खेळत असतात त्यातून थोडा विरंगुळा आणि मैदानी खेळ अ, ह्या स्वरूपात इथे मुलं खूप एन्जॉय करतात आणि अ, माझ्या मै- मुलीला खूप आवडतं इथे.
मी माझ्या मुलीला, जी माझी मुलगी सहा वर्षाची आहे आणि तिला याच वर्षी मी पार्टिसिपेट करायला दिलं, कारण थोडे आता सुट्टीचा दिवस आहेत आणि मोबाईल अशा गॅजेटपासून थोडं लांब राहून मैदानात मातीशी संबंध आला पाहिजे. या या विषयातून आपण थोडंसं मैदानी खेळांकडे प्राधान्य दिलं पाहिजे, ना की फक्त मोबाईलमध्ये बघून मुलांना टाइम वेस्ट गेला पाहिजे. थोडं त्यांना मातीशी संपर्क होऊन काय त्यांचे मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या त्यांना कसं या गोष्टीचा उपयोग होईल आणि त्यांच्या शरीरामध्ये कशी वाढ होईल, सगळे चांगले फरक अ, सगळे निर्माण होतील, त्या कसे कळ कळावेत यासाठी या शिबिरामध्ये त्यांना घालायचं हा एक अ, छान उपक्रम या लोकांनी ठेवला आणि त्याचा आम्ही पुरेपूर फायदा घेतो.
मी संचिता जाधव, माझा मुलगा दक्ष जाधव आणि तीर्था जाधव या समर्थ कॅम्पमध्ये त्यांना मी पार्टिसिपेंट केला आहे. हा माझं पहिलंच वर्ष आहे आणि त्यांना मातीचं मातीशी संपर्क यावा, ते मोबाईलचे नाद आणि ते हे नको आहे, ते टाळावे, ह्याच्यासाठी मी त्यांना इथे पार्टिसिपेंट केलं आहे. त्याच्यामुळे त्यांना खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या आहेत. माझा मुलगा आता मलखांब आणि याच्यामध्ये रोपमध्ये खूप त्याला आवड निर्माण झाली आहे आणि तीर्था पण आता खूप तिला म्हणजे ॲक्टिवनेस खूप आला आहे. त्याच्यामुळे ते सांगतात आम्हाला कंटिन्यूज करायचं आहे. आणि समर्थ कॅम्पचे जे सगळे घेणारे आहेत टीचर्स लोक, ते पण खूप त्यांना पार्टिसिपे हे करतायत, त्याच्यामुळे ते खूप आनंदी आहेत या गोष्टीमध्ये.
तो घरी भयंकर मस्ती करतो, त्याच्यामुळे मी त्याला इथे टाकलेलं, पण इथे आल्यामुळे खूप ऍक्टिव्ह आहे आणि खूप खुश आहे तो.
शिबिराच्या प्रत्येक सत्रानंतर शिबिरार्थी आणि प्रशिक्षकांना संस्थेतर्फे पौष्टिक खुराक दिला जातो, जो मुलांच्या दृष्टीने आरोग्यासाठी फायदेशीर आहे. मुले एकमेकांबरोबर हसत खेळत हा खुराक खायला लागतात. न खाणाऱ्या मुलांना शिक्षक प्रेमाने खायला सांगतात, त्यामुळे मुले घरी देखील खायला सुरुवात करतात.
जो खाऊ दिला जातो मुलांना त्यांच्या प्रशिक्षणानंतर, तो खाऊ म्हणजे एक प्रकारे पौष्टिक त्यांना शरीरासाठी गरजेची जी ऊर्जा मिळण्यासाठी ज्या गोष्टी लागतात ना तसाच असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला उकडलेले चणे किंवा उकडलेली मटकी, उसळ, उकडलेल्या भाज्या, राजगिरा लाडू अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचा जो खाऊ मुलांना देऊन त्यांचा शरीराच्या ज्या पौष्टिकता वाढवण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्याच त्यांना दिल्या जातात.
मुलांना खेळायला मिळतं, धम्माल माजवतात, खायला मिळतं, मुलांना मज्जा येते. आजकाल ते खूप एक्साइटमेंटमध्ये असतात. अ, आता आजकाल बेस्ट स्टुडंट टेस्ट होत आहेत, तर आता माहीत नाही कोण असेल, तर बेस्ट ऑफ लक मुलांना.
आम्ही शिबिराच्या दहा दिवसासाठी अ, खूप वाट बघत असतो, कारण खूप मज्जा असते आणि जेव्हा आपण मुलांना शिकवतो तेव्हा आपण पण त्यांच्याकडून काहीतरी शिकतो. आणि अ, मुलं खाऊ खायला खूप अ, हे असतात की आज ताई कोणता खाऊ आहे किंवा असं काही. आणि अ, त्यांची खूप धमाल असते, कारण गेम्स असतात खेळायला, ते काहीतरी नवीन शिकतात, असं खूप काही त्यांना मज्जा करायला मिळते.
माझ्या क्लासमधल्या मुलगी एकदम क्यूट आहे, छान आहेत, सांगितलेले एक्सरसाइज व्यवस्थित करतात. त्यांना म्हणजे जास्त मला मला त्रास देत नाहीये की प्रत्येक गोष्ट सांगायला पाहिजे. खूप छान पद्धतीने मी सांगेल तसं करतात त्या. त्याच्यामुळे माझ्या क्लासविषयी आणि मला या कॅम्पविषयी खूप गर्व आहे.
मी या शिबिरामध्ये आज पंधरा वर्ष येत आहे. माझ्या मुलाने पंधरा वर्षापूर्वी मुलासाठी ऍडमिशन घेतलं होतं. आज तो नॅशनल प्लेअर आहे, हाय जम्प करतो ऍथलेटिक्स मध्ये. आणि माझी मुलगी पण आता बारा वर्षाची आहे, ती पण इथे कंटिन्यू करते. असं शिबिर करूनच ती इथे एंटर केलं तिने. आज ती इथे कंटिन्यू प्रॅक्टिस साठी येते. तर मुलांना माती बरोबर एक कनेक्शन होतं, थोडासा इम्युनिटी त्यांची वाढते इकडे आल्यामुळे. असा माझा अनुभव आहे माझ्या दोन्ही मुलांचा, की त्यांना माती बरोबर खेळ, स्क्रीन टाइम थोडा कमी होतो आणि त्यांचा जो खेळण्यामुळे त्यांचं फिजिकली पण स्ट्रॉंग होतं.
सगळी व्हॉलेंटियर्स, टीचर साडेचार वाजता येतात आणि आम्हाला इकडे काम करायला आवडते. आम्ही साडेचारला वगैरे येतो आणि सगळंच आम्हाला मुलांची सेवा करायला आवडते आणि मुलं खूप मस्ती पण करतात, खेळतात पण. आणि टीचर्स लोक, व्हॉलेंटियर लोकांना पण याच्यात बरंच काही दरवर्षी येऊन मजा करायला मिळते.
यहाँ पे बच्चे बहुत उत्साहपूर्वक जो है एंजॉय करके खाते हैं, खेलते हैं, जो है दोबारा तिबारा ले रहे हैं, जो कि घर पे वो चीज खाते नहीं है। एकदम सादा सिंपल है लेकिन टेस्टी है, हेल्थी है, हेल्थी फूड है। तो बच्चों को हम एकदम चाव से उत्साहपूर्वक खाते हैं दोबारा तिबारा लेकर के।
श्री समर्थ व्यायाम मंदिर ही संस्था व्यायाम आणि शारीरिक शिक्षण क्षेत्रात गेली नव्याण्णव वर्ष कार्यरत आहे. भारतात भारतीय खेळाला प्रोत्साहन देणारी ही एक अग्रगण्य क्रीडा संस्था आहे. या शिबिराचे वैशिष्ट्य आहे की मुलं आणि पालक एकत्र प्रशिक्षण घेणारी ही कौतुकास्पद संस्था आहे.
मी इथे या संस्थेची विद्यार्थिनी आहे. आजच्या तारखेला मी माझ्या मुलीला या मैदानी खेळांची आवड निर्माण व्हावी यासाठी तिलाही मी या शिबिराचा एक भाग म्हणून तिला तिचं ॲडमिशन केलेलं आहे. सो मुलांना आज आत्ताच्या काळातल्या ह्या मुलांना मोबाईलपासून एक सवड मिळावी आणि त्यांना मैदानी खेळाचं ज्ञान मिळावं यासाठी तुम्ही जरूर हे शिबिर एकदा तरी येऊन बघा आणि जमलं तर त्याचा एक भाग होऊन बघा.
मी ग्रँट रोडवरून येते आणि अम, माझे दोन मुलं आहेत. दोन मुलं अ, शिबिरात असल्यामुळे मी सुद्धा जॉईन झाले, कारण एक एन्जॉय, कारण आम्हाला कुठे जायला खेळायला मिळत नाही, तर आम्ही एक एन्जॉय म्हणून आम्ही पण जॉईन झालो आहे. म्हणजे आणखीन पालक आहेत, अ, साठ वर्षाचे आहेत आणि सत्तर वर्षाचे पण पालक आहेत, पण ते सगळे आम्ही एन्जॉय करण्यासाठी इकडे आलेलो आहे.
मुलांचा सात सहा नंबरचे क्लासेस मागून ठेवण्यात यावे.
आम्हाला खूप आवडतं आणि खूप एन्जॉय करतो आम्ही.
हे शिबिर मी जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्ष बघतोय. माझी तिन्ही मुलं बालमोनला होती आणि तिन्ही मुलं त्यावेळी शिबिराला यायची. आता त्यांचं वय तीस पस्तीस असं आहे. आता मी सध्या माझ्या दोन नातवंडांना घेऊन येतोय गेली एक वर्ष. खरोखर सहा महिन्यात ती अं, माझी नात आहे नऊ वर्षाची, एवढी ट्रेन झाली की अंडर फोर्टीन अंडर सेव्हन्टीन मध्ये खो खो खेळायला लागली. आता नातू पण त्या आवडीने खो खो खेळायला म्हणून जॉईन झालाय. आणि खरोखर हे शिबिर भरवणं सध्याच्या युगामध्ये योग्य आहे.
या ठिकाणी मैदानी खेळांमध्ये मुलांचा जो सर्वांगीण विकास या समर्थ व्यायाम मंदिरातर्फे जो काही शिबिरांमधून आणि विविध उपक्रमांमधून घेतला जातो, त्यांना त्यांचा फायदा या मुलांमध्ये आम्हाला खूप दिसून आला. त्यांच्यामध्ये चपळता आणि मैदानी खेळांच्या विषयी विशेष आवड या खेळांमुळे निर्माण झाली आहे आणि त्यानुसार त्यांची जी शारीरिक जडणघडण पण होते हे खूप महत्त्वाचे टप्पे त्यांच्या आयुष्यामध्ये किंवा लहान मुलांच्या बाबतीत आता होणं गरजेचं आहे. कारण या वयामध्ये आता मुलांना शारीरिक खेळ मोबाईलपासून किंवा आता जे सोशल मीडिया आणि इतर माध्यमांमधून मुलांना जो मैदानी खेळांचा आनंद घेता येत नाही तो या शिबिरांमधून आणि अशा मैदानी खेळांमधून फार होत असतो आणि त्यांच्या ओव्हरऑल सर्वांगीण विकासासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, जी आजच्या पालकांनी महत्त्वाची विशेष बाब म्हणून लक्षात घेतली पाहिजे.
माझी मम्मी व्यायामशाळेत यायची
आणि आता मी पण येते.
आणि आता मी पण येते.
आणि मला खूप आवडतं.
आणि मला खूप आवडतं.
सगळ्यात जास्त काय आवडतं करायला? तुला काय आवडतं?
मला रोप मलखांब येतो.
या शिबिरात आम्हाला आज मलखांब शिकवला होता. मलखांब मध्ये खूप प्रकार असतात. आज आम्हाला खूप आसनं शिकवली. आम्हाला आज खाऊ दिला. आज आम्हाला चणे हा खाऊ होता. आज आम्हाला आजचा खाऊ आम्हाला भरपूर आवडला.
मला खाऊ आवडला.
कुठचा खाऊ आवडला? वॉटरमेलन आवडलं ना?
हा.
सांग, मला वॉटरमेलन आवडलं.
मला वॉटरमेलन आवडलं.
मान्यवरांकडून ध्वजावतरण केले जाते आणि मान्यवरांकडून शिबिरार्थींना मैदानी खेळाचे महत्त्व पटवून दिले जाते, जे आजच्या युवा पिढीसाठी योग्य मार्गदर्शक आहे.
sports तो अभी लाइफ में जितना स्टडी जरूरी है, उतना ही sports जरूरी है। और अब sports एज ए करियर भी आदमी ले सकता है। पहले sports तो साइड में हुआ करता था, स्टडी मेन हुआ करता था। अभी स्टडी के साथ थोड़ा कम ज्यादा करेंगे तो भी sports में आदमी करियर बना सकता है। पहले ऐसा नहीं था। और sports अगर आप कोई भी sports करेंगे तो आपका हेल्थ अच्छा रहेगा। हेल्थ अच्छा रहेगा तो आपके पास जो भी कुछ वेल्थ है वो आप एंजॉय कर पाओगे। अदरवाइज आपके पास कितना भी पैसा होगा, गाड़ी होगा, प्लेन होगा, अगर आपका हेल्थ बराबर नहीं होगा तो आप एंजॉय नहीं कर पाएंगे। तो sports now it is a part of our day to day life. तो आप इसमें आगे बढ़ते रहिए। This is my good wish.
आमचं मस्तीचं त्याच्यामध्ये जास्त होतं. तर तुम्ही मस्ती करताय की नाही? नक्की. हा, मस्ती करता करता इकडे शिकायचंय, असं सिरियस राहून नाही शिकायचं. त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा पालकांनी सांगतो, यांना नियमित आपल्या मैदानाशी बांधून ठेवा. जे मैदानाशी बांधलेले आहेत तेच पुढे सरकतात. फिजिक आणि मेंटली दोन्ही तयार होतात. आणि त्याच्यासाठी ते पालकांना नम्र विनंती आहे की या सगळ्यांना मैदानाशी बांधून ठेवा. आणि समर्थाचं मैदान सांगायची काही गरज नाही आहे, कारण मी तुमच्या समोर उभा आहे. आता आमची सुद्धा साठी झालेली सिनियर सिटीजन, या सुद्धा आमच्या मै- मैत्रिणी आहेत, त्या सुद्धा तेवढंच वर्ष आम्ही उभे आहोत मैदानामध्ये. तर हा मैदानाचा एक गुणधर्म आहे आणि तुम्ही सोडायचं नाही. प्रॉमिस करताय मला?
साधारणपणे दोन हजार शिबिरार्थी या शिबिरात भाग घेतात. त्यांना शिकवण्यासाठी जवळपास अडीचशे शिक्षक अ, ते शिक्षकांची उप अ, निवड केली जाते. त्यांचा अ, पूर्व अ, आधी कॅम्प घेतला जातो की तुम्हाला शिबिरामध्ये काय काय शिक शिकवायचं आहे, मुलांना कसं शिकवायचं आहे, या ह्या हे शिकवण्यासाठी मुलांचा कॅम्प घेतला जातो. कॅम्पमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अ, खेळ घेतले जातात. जसं जे पोल मलखांब घेतला जातो, रोप मलखांब असतो, ॲथलेटिक्स शिकवलं जातं, त्याच्यानंतर खो खो घेतलं जातं. असे विविध प्रकारचे खेळ घेतले, त्याला सूर्यनमस्कार, आसनं, त्या खेळांना लागणारे बेसिक एक्सरसाइज आपण कॅम्पमध्ये शिकवतो.
बारा ते पंधरा वर्ष झाली आहेत मी कॅम्पमध्ये शिकवते आणि जेवढे वर्ष मी शिकवलंय तेवढे वर्ष अ, सगळ्या स्टुडंट्सकडनं खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलाय, त्यांच्या पेरेंट्सकडनं पण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलाय की इथे येऊन मुलांना खेळायला आवडतं, मातीत खेळायला आवडतं आणि ते फोनपासून दुरावले जातात. त्याच्यासाठी खूप अ, एक बरं पण वाटतं. आणि मी मलखांब खेळते, मी मलखांबाची इंटरनॅशनल प्लेअर आहे आणि मला अ, मलखांब जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवायला खूप आवड आवडतो.
आजकालच्या मोबाईल आणि कॉम्प्युटरच्या दुनियेत मुलांना मैदानी खेळाकडे आकर्षित करण्यासाठी या वासंतिक शिबिराचा मोठा वाटा आहे. या शिबिरामुळे मुलांमध्ये शारीरिक, बौद्धिक आणि नेतृत्वगुण तयार होतात. त्यामुळे मुले आणि पालक दरवर्षी या शिबिराची आतुरतेने वाट पाहत असतात. अशा या ऑल इन वन शिबिराची जास्तीत जास्त मुलांनी आणि सोबत उत्सुक असणाऱ्या पालकांनी भरभरून लाभ घेऊन जास्तीत जास्त आनंद लुटावा, जो हल्लीच्या युगात अत्यंत गरजेचा आहे. या रे या सारे या, आनंद घ्या आणि मजा करा.